हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swami Samarth आणि गुड मॉर्निंग. तर खूप दिवसानंतर व्हिडिओ येतोय आपला आणि काय येतोय हे व्हिडिओच्या पुढे मी सांगणारच आहे. तर चला आज मी माझं Morning routine हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सुट्ट्या लागल्यापासून जरा थोडंसं चेंज झालं होतं, पण जसं आता शाळा चालू झाले तसं नेहमीप्रमाणे रूटीन आपलं चालूच झालेलं आहे सर्व महिलांचं. तर बरोबर 6 वाजता उठते आणि जरा थोडंसं इकडं तिकडं म्हणजे घरातच थोडाफार व्यायाम करते, कारण आता पाऊस चालू आहे त्यामुळे टेरेसवर वगैरे जात नाही. आणि आता पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि पाणी गरम झालं की आंघोळ करून घेते. आंघोळ झाल्यानंतरच मग मी स्वयंपाकाला सुरुवात करते, कारण सवयीच लागलेली आहे आणि किती पण उशीर होऊ द्या, रविवार असू नाही तर कोणताही वार असो, पण आंघोळ केल्याशिवाय मी काही स्वयंपाक करत नाही. तर चला आता आंघोळसुद्धा छान अशी झालेली आहे आणि मस्त असं फ्रेश वातावरण झालं. आता पाऊस आला की थोडंसं छान असं वातावरण होतंय, पण कपडे काही सुकत नाहीत. पण आता पावसाळ्यात तर असंच राहणार आणि पाऊससुद्धा खूप गरजेचा आहे. तर त्यामुळे तर आता इथं मी पीठ मळण्यासाठी घेते चपातीचं. तर रात्रीच मी पीठ दळून आणलेलं होतं, तर ते कॅरी बॅगेमध्ये तसेच ठेवलेलं, कारण डबे घासायचे होते आणि डबे घासल्यानंतरच मी जे काही नवीन पीठ दळून आणते ते वतत असते. डायरेक्ट असं वतत नाही, कारण डबे घाण जास्त होण्या अगोदरच मी धुवून घेते. तर बऱ्याच दिवस झाला अजून काही Deep cleaning केली नाही किचनची मी, कारण सारखं गावाला इकडं तिकडं. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट आले की ताई तुझे व्हिडिओ का येत नाही, तब्येत बरी आहे का, काय झाले काय, खूप कमेंट आल्या ह्या आठवड्यात. तर कारण बरेच दिवस झाला आपले व्हिडिओ आले नाहीत, तर थोडीशी तब्येत जरा बरी नव्हती, त्यामुळे व्हिडिओ वगैरे काही शूट करणं झालं नाही आणि तुमच्याबरोबर शेअरसुद्धा केले नाहीत. तर बघूया जसं जसं जमेल तसं मी व्हिडिओ शेअर करेनच आणि पुढे नंतर तुम्हाला कळेलच का व्हिडिओ आले होत नव्हते वगैरे, ते नंतर मी तुम्हाला सांगणारच आहे. पण जसं जमेल तसं मी तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करेन. ताईंच्या बऱ्याच वेळा कमेंट आल्या म्हणून म्हटलं सांगावं आणि व्हिडिओसुद्धा अधूनमधून टाकत राहावे, जेणेकरून ताईंनासुद्धा काही अपडेट असेल ते तुमच्यापर्यंत पोचेल त्यासाठी. तर आता मी पीठ मळून ठेवलं आणि पीठ मळून झाल्यानंतरच मग मी भाजी वगैरे बनवते, कारण पीठ चांगलं भिजतं. आणि ह्याच्या अगोदरसुद्धा मी माझं Morning routine हे तुमच्याबरोबर शेअर केलं होतं आणि बऱ्याच ताईंना खूप आवडलं. एकतर व्हिडिओ खूप म्हणजे व्हायरल झाला, 3 लाखाच्या वरती ते लोक त्या लोकांना ते व्हिडिओ आवडला आणि खूप छान प्रतिसाद भेटला. तर चला म्हटलं आता खूप दिवसानंतर व्हिडिओ करते तर मॉर्निंग रुटीनचाच करावा. त्यासाठी बऱ्याच ताईंनी बघितलं असेल, बऱ्याच ताईंना नसेल बघितलं, तर त्यासाठी म्हटलं आधी सांगितलेलं बरं. तर रात्रीच मी काय केलं तर माठ वगैरे धुवून ठेवलेला. आता मी माठ वरती ठेवून देणार आहे. आणि तो स्टीलचा पिंप आहे ना, जो एकदा मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला बघितला, तुम्ही बघितला असेल, कारण ज्या ताई जुन्या व्हिडिओ बघते त्यांना माहीतच असेल. तो आता बाहेर काढणार आणि हा माठ ठेवून टाकणार, कारण आता ह्या माठची आवश्यकता लागतच नाही. आता नाही म्हटलं तर पावसाळा चालू झाला आहे आणि पावसाळ्यात कसं थंड वातावरण असतं, ऊनच पडत नाही, त्यामुळे थंड वातावरण राहतं, त्यामुळे माठाची काय आवश्यकताच नाही. त्यासाठी आता ठेवून देणार आहे. चांगला सुकलासुद्धा आहे आणि वरती जे कप्पे केलेत ना त्याच्यावरती ठेवणार, जेणेकरून फुटणार वगैरे नाही. पुढच्या वर्षी तेच यूज करायचा. तर तेल वगैरे संपलेलं आणि तेलाची बॉटल मी रात्रीच धुवून ठेवलेली, चांगली सुकलेलीसुद्धा. तर आता त्याच्यामध्ये तेल ओतून घेतलं आणि एक बॉटल आणि फोडलेली आहे. ते कशी अशी म्हणजे तिच्याकडून चुकूनच फोडली, म्हणजे मी खाली ठेवलेली आणि तिने ट्रॉली उघडली आणि ती ट्रॉली त्याच्यावर आल्यामुळे ते फुटून गेले. तर चांगले टिकतेत बरं का, जसं आपण यूज करेल तसा. आणि खाली ठेवायचे नाहीत, लहान मुलांपासून लांब ठेवायच्या. तर बऱ्याच दिवस झाले ह्या बॉटल वापरते आणि खरंच खूप छान आहेत. आपण त्याला इझिली धुवू शकतो. फक्त थोडंसं गरम पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये विम लिक्विड असतं ना ते टाकायचं, छान अशा बॉटल निघतात आणि आपल्याला घेण्यासाठी म्हणजे तेल वगैरे वतण्यासाठी खूप छान आहेत. तर बघूया आता नंतर मी मागवणार आहे. 2 बॉटल असल्या ना 1 लिटर तेल बसून जातं, अर्धा अर्धा लिटर बसतं, कारण एवढ्या काय मोठ्या बॉटल्स नाहीत, उंचीला खूप मोठ्या आहेत पण हातात बसण्यासारख्या, म्हणजे कसं खूप मोठ्या असल्या की हातात वगैरे बसता येत नाहीत आणि मग ते फुटतात, त्यासाठी त्यांनी त्या बॉटलचा शेप छोटा दिलेला आहे. तर आता इथं मी भाजीची तयारी करत होती. तर छोलेची भाजी बनवलेली आहे. मंडेला म्हटलं की छोले बनतेत आणि अन्वी रविवार संडेला सांगूनच ठेवते झोपताना रविवारचं की मम्मी उद्या मला छोले भटुरे दे टिफिनमध्ये, त्यासाठी मग मी मंडेला बनवतच असते छोले भटुरे. तर म्हणजेच की फक्त 2-4 पुऱ्या अशा तळत असते त्याच पिठाच्या आणि बाकीच्या ज्या चपात्या बनवते, कारण आम्हाला काही पुरी वगैरे नाही आवडत, अन्वीला खूप आवडते, तिच्यासाठी 2-4 बनवल्या तरी होऊन जाते. तर आता स्वयंपाक वगैरे झाला, अन्वीला अजून उठवायचं आहे, अजून थोडासा टाईम आहे. तिला बरोबर मी 8:15 वाजून 5 मिनिटांनी उठवत असते. 9 वाजता स्कूल असते आणि जवळच आहे, गाडीवर सोडलं ना 5 मिनिटात पोचतं आणि चालत म्हटलं 10-15 मिनटं जातेत. तर आता इथलं मी सर्व आवरून घेते, म्हणजेच की आता बऱ्याच दिवस झाला आम्ही बेडरूममध्ये झोपत आहे, जशी गादी आणले तशी. आणि कसं हॉल रिकामा राहिला की सकाळ सकाळ झाडू वगैरे मारता येतो आणि फ्रेश वाटतं घरात लवकर पूजा वगैरे झाली की. अगोदरच्या रुटीनमध्ये कसं असायचं, सगळ्यात शेवटी मी देवपूजा वगैरे करायची आणि तेव्हा बऱ्याच ताईंच्या कमेंट यायच्या की ताई तू लवकर पूजा वगैरे करत जा आंघोळ वगैरे झाली की. पण अगोदर काय व्हायचं, बेडवरती गादी वगैरे नव्हती आणि बेडचं बरंचसं काम राहिलेलं, त्यामुळे आम्ही हॉलमध्येच गोधडी वगैरे टाकून झोपायचो. त्यामुळे मी उठले तरी बाकीची काही लवकर उठत नव्हते, त्यामुळे मी सर्व ते गेल्यानंतरच पूजा वगैरे करायची, घर वगैरे झाडून आणि फरशी पुसून नंतर पूजा करायची. पण आता तसे नाही करत, आता स्वयंपाक झाला की घर झाडून घेते अगोदर आणि पूजा करून घेते आणि पूजा झाल्यानंतर मग अन्वीची आंघोळ, तिथून तिचं आवरायचं, तिचं नाश्ता वगैरे झाला की ती स्कूलला जाते आणि बाकीचं मग नंतरचं माझं रूटीन असतं ते सुद्धा मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर प्लीज ताईंनो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर आता काय मी फरशी पुसली नाही, फक्त घर झाडलं आणि फरशी जेव्हा सर्व घरातलं आवरल्यानंतर, कारण कसं होतं बेडवरचं वगैरे झाडलं की धूळ खाली पडते आणि मग सर्व घर वगैरे व्यवस्थित असं झाडलं, भांडी वगैरे घासल्यानंतरच मग मी फरशी पुसत असते, जेणेकरून केर व्यवस्थित असा निघला जाईल त्यासाठी. तर आता झालेले आहे छान अशी पूजा करून. तर नारळाचं झाड तुम्हाला दाखवायचं राहूनच गेलं, खूप मोठं झालेलं आहे कळस जो मी पूजलेला आहे तो आता चेंज करणार आहे आमोशाला. आता आमोशा येतेच तेव्हा मी चेंज करणार आहे आणि ते झाड म्हणून बघूया आता गावी जाताना घेऊन जाईल, तोपर्यंत इथंच लावेन. पाण्यामध्ये ठेवलं तरी चालतं आणि आपलं मातीमध्ये ठेवलं तरी चालेल, पण गावाकडे कसं शेतात वगैरे लावल्यानंतर पटपट असं मोठं होईल त्यासाठी. आणि इथं काही एवढी जागा पण नाही. तर छान अशी पूजा झाली आणि छान असा घरातसुद्धा मस्त असं प्रसन्न वातावरण तयार झाले. सकाळ सकाळ मी तारक मंत्र वगैरे लावत असते, जेणेकरून प्रसन्न वाटतं आणि सवय लागलेली आहे त्यामुळे. तर आता अन्वीचं सुद्धा आवरले आणि तिला फ्रूट्स कट करून खायला दिलेत. रोजची सवय आहे ती, काही सकाळचं दूध वगैरे काही घेत नाही, दुसरं काहीच घेत नाही, फक्त म्हणते फ्रूट्स खायला. मग ॲपल वगैरे तिला चिरून दिलं आणि इथं आता ती तिचा टिफिन भरण्यासाठी घेतला आहे. तर काय केलं मी, 2 चपात्याची कणिक ठेवली आणि नंतर मग त्याला चपातीसारखं मोठी लाटून घेतली आणि नंतर मग असे चाकूनी कट केले, जेणेकरून त्रिकोणी आकार येतो आणि पटपट तशा आवरतेत सुद्धा, म्हणजे जास्त वेळसुद्धा लागत नाही पुरीला आणि अन्वीला छान वाटते तशा खायला. तर आता तुकडे करून देते, कारण लहान मुलांना कसं जेवायला उशीर लागतो आणि स्कूलमध्ये काही एवढा टाईमसुद्धा नसतो, त्यासाठी तुकडे करून दिलं की खायलासुद्धा सोपं पडतं. तर आता खाली टिश्यू पेपर टाकले, जेणेकरून जे काही तेल आहे त्या टिश्यू पेपरला लागेल, कारण पुरीत तळलं की एवढं तेवढं तेल त्याच्यामध्ये राहतंच. तर आता मिस्टरांचं सुद्धा टिफिन भरून घे, तर झालेलं आहे टिफिन दोघांचं सुद्धा रेडी. तर आता अन्वीला शूज वगैरे घालते आणि नंतर ती स्कूलला गेल्यानंतर मग पुढचं रूटीन तुम्हाला शेअर करते. तर आता नाही म्हटलं तर बरोबर 9 वाजलेत आणि मी काय केले, घड्याळ थोडंसं 5 मिनटं पुढं लावलेलं आहे, जेणेकरून काय होतं आपल्याला वाटतं की उशीर झाला आणि पटपटसुद्धा आवरून होतं. त्यासाठी आणि जी जशी स्कूल चालू झाली तसं मी तो टायमिंग म्हणजे बरोबर घड्याळ लावू नये असं म्हणतात, पुढं मागं 5 मिनटं तरी लावावं, त्यासाठी मी पुढं लावले. तर आता 5 मिनटात ती स्कूलमध्ये पोचते. तर आता अन्वी गेली स्कूलला आणि हाच टायमिंग असं थोडासा निवांत बसायचा, कारण सकाळ उठल्यापासून घाई गडबड चालूच असते, स्वयंपाक वगैरे, नंतर अन्वीचं आवरणं, परत तिला खायला वगैरे देणं. तर आता थोडासा निवांत म्हणजे 9 ते 9:15 9:30पर्यंत जरा थोडंसं निवांत बसते, जेणेकरून जरा बरं वाटतं. तर आता काय केलं अन्वीने बघा, तर तिला आज छोले भटुरे दिले, तर तिला खूप आवडते. तिला खा म्हटलं घरी तर नको म्हटली, मी स्कूलमध्ये गेल्यानंतर खाते. आणि फ्रूट्स काय खाल्लेच नाहीत ना, मग तीच फ्रूट्स चिरलेले मी आता खाते. तर आता नाश्ता ही झाला आणि आता बेडरूममध्ये आले. बेडरूममधलं सर्व व्यवस्थित असं आवरलं, कारण सकाळी काय आवरलंच नाही, हे दोघं उशीरपर्यंत झोपतात का, त्यामुळे काय इथलं आवरणं. घरातील काम करायला गेलं ना जास्त वेळ लागत नाही, फक्त जी काही वरवरची क्लिनिंग आहे ना ती आपण रोजच्या रोज केली. जसं की आता मी तिथलं जे काही हे आहे प्लाउड आहे म्हणजे मोबाईल वगैरे ठेवते तिथलं व्यवस्थित असं पुसून घेतलं, कुशनसुद्धा वरवरच्या हाताने पुसून घेतलं. तर रोजच्या रोज असं केलं की जास्त धूळसुद्धा साचत नाही आणि आपल्याला जास्त टाईमसुद्धा द्यावा लागत नाही. तर आता इथं व्यवस्थित असं ठेवलं जेणेकरून दिवसभर असं राहतं, पण अन्वी इकडं तिकडं उड्या मारले की ते परत संध्याकाळी आवरावं लागतं. लहान मुलं असली की घरात सारखी आवरावर चालूच असते. तर आता बेडरूममधनं किचनमध्ये आले, जे की सकाळी स्वयंपाक केला तो तसाच होता पसारा, कारण नंतर नाश्ता वगैरे केला आणि नंतर बेडरूममधलं आवरलं. आता बेडरूममधलं आवरलं की किचनमध्ये येते, जे काही शिल्लक आहे भाजी चपाती ती छोट्या छोट्या भांड्यामध्ये काढून घेते, जेणेकरून मोठी भांडी आहेत ना ती रिकामी होतात आणि दिवसभर असा किचनवरती पसारासुद्धा राहत नाही आणि सगळी भांडी घासलीसुद्धा जातात त्यासाठी. तर आता बघा इथं मी छोलेची भाजी छोट्याशा डिशमध्ये काढून घेतलं, तेलसुद्धा काढून घेतलं, भटुरे तळलेले ते सुद्धा, आणि ते तेल डब्यामध्ये ठेवते, चपातीला वगैरे लावता येतं, सोपं पडतं. तर आता सर्व भांडी एकत्र केलेत, आता घासून घेते पटपट. तर छान असं किचन क्लीन झालेलं आहे आणि क्लीन झाल्यानंतर खरंच किचनकडं असं बघत बसू वाटतं आणि खूप छान असं मनाला समाधान वाटतं, जे की आपण काहीतरी जिंकल्यासारखं. तर भांडी वगैरे घासल्यानंतर मग फरशी पुसून घेतली आणि फरशी पुसल्यानंतर कपडे धुवून घेतले. तर आता टेरेसवरती आलते आणि कसं आता पाऊस 5-5 मिनिटाला येतो आणि लगेच थोड्या वेळ ऊन पडतं की लगेच पाऊस येतो असं होतं. आणि गॅलरीत म्हणजे ग्रिलमध्ये टाकली की कपडे काही सुकत नाहीत आणि मग कपडे 2-3 दिवस तशीच राहिली की चिलटं वगैरे बसतात. त्यासाठी म्हटलं चला पाऊस आला तरी चालेल पण टेरेसवरच टाकावी, कारण टेरेसवर ऊन नसलं तरी हवेने कपडे सुकून जातात दुपारपर्यंत. तर एवढी कपडे होते, जरा आज जास्तच कपडे होते, बाहेर वगैरे गेल्यानंतरचे कपडे कसं डबल पडले जातात, त्यासाठी मग म्हटलं चला आता वरतीच टेरेसवर टाकावी सुकायला, जेणेकरून सुकतील लवकर आणि छान वाटतं थोडंसं टेरेसवरती सुद्धा आल्यानंतर. तर झालेत आता कपडे सुकायला टाकून आणि 2 दिवसाच्या चपात्यासुद्धा एक दोन एक दोन अशा शिल्लक होत्या. आणि मी काय करते आता रोज काही टेरेसवर येणं होत नाही, कारण मी दुसऱ्या मजल्यावर राहते आणि टेरेस खूप वरती आहे आणि लिफ्ट वगैरे नसल्यामुळे चालत वगैरे यायचा कंटाळा येतो. त्यासाठी मग 2 दिवसाच्या अशा काही थोडंफार शिल्लक राहतं ना चपात्या वगैरे भाकरी, तर ते मी तशा ठेवते आणि 2 दिवसाला येऊन ते पक्ष्यांना टाकत असते. तर बघा लगेच पक्षी कबूतर वगैरे गोळा झाले. तर असं कचऱ्यामध्ये टाकून देण्यापेक्षा पक्ष्यांच्या तरी मुखात जातं असं मला वाटतं. त्यासाठी मग मी येतेच कपडे घेऊन आले की वरती टाकायला. तर चला आजचा माझा मॉर्निंग रुटीनचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.